नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घोसावी किंवा गिलक्याची झटपटीत आणि चमचमीत अशी भाजी कमीत कमी मसाल्यात अगदी झटपट तयार होते. टिफिनसाठीही पटकन बनवू शकतो किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा. ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही ही भाजी आपण पटकन बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी ही घोसावी घेतली आहे. काही ठिकाणी घोसावी म्हणतात, काही ठिकाणी गिलकी असंही म्हणतात. तर एक पाव किलो एवढी ही घोसावी किंवा गिलकी घेतली आहेत. मस्त हिरवेगार आणि कोवळे असे पाहून घ्यायचे, जास्त मोठी गिलकी किंवा घोसावी नाही घ्यायची. तर आता ही घोसावी मी सर्व धुवून आणली आणि चांगली धुवून घेतल्यानंतर आता एका कॉटनच्या रुमालाने आपण पुसून घेऊयात. या भाजीमध्ये आधीच थोडंसं पाणी असतं म्हणून चांगली कोरडी केली तर भाजीला पाणीही मग सुटत नाही. तर हे पहा, आता मस्त अशी पुसून घेतली. देठाकडचा भाग कट करून घेऊयात आणि एक ते दीड इंचात अशा मोठ्या फोडी करून घेऊयात. आधी अशा मोठ्या मोठ्याच फोडी चिरून घेते आणि त्यानंतर असे मोठे चिरून झाल्यानंतर या भागातच आपण एक चार ते पाच भागांनी अजून चिरून घेऊयात. हे पहा, अशा फोडी चिरून घेऊयात. तर या पद्धतीने मी सर्व गिलकी अशी एवढ्या फोडींमध्ये चिरून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या फोडींमध्ये चिरून घेऊ शकता. मी हे अशा बारीक पातळसर अशा फोडी करून घेतल्या. आता एका खलबत्त्यामध्ये यात घेऊया पाच ते सहा हिरवी मिरची. मिरचीचे मी असे तुकडे करून घेतले म्हणजे पटकन ठेचली जाते. आता सुरुवातीला मिरची ठेचून घेऊयात म्हणजे एकसारखी लसूण किंवा मिरची ठेचली जाते. तर अशी तुकड्यांमध्ये केलेली मिरची बारीक अशी ठेचून घेतली. यात आता घालूयात एक दहा बारा लसूण पाकळ्या. लसूण थोडासा जास्त घ्यायचा, मस्त अशी भाजी होते. कमीत कमी साहित्यात ही भाजी होते म्हणून थोडासा लसूण जास्त घेतला तर लसणाची चवही यात मस्त लागते. आता लसूण मिरची अशी ठेचून घेतली तर हे पहा, या पद्धतीने लसूण मिरची एकसारखी ठेचली जाते. आपण सुरुवातीला मिरची ठेचून घेतली का मग लसणासोबत मस्त बारीक होते, नाहीतर मिरचीची देठं जाडच राहतात, सालवरची ठेचल्या जात नाही म्हणून खलबत्त्यात आधी मिरची ठेचून घेतली. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर एक अर्धा ते पाव चमचा एवढी मोहरी घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. मोहरी तळतळल्यानंतर आता अर्धा चमचा एवढे जिरे घालूयात. जिरेही चांगले तळतळले की पाव चमचा एवढे हिंग. जिरे मोहरी फुटल्यानंतर आता यात घालूया हिरवी मिरची, लसणाचा ठेचा. त्यानंतर घालूयात कढीपत्त्याची पानं.
आणि मध्यम आचेवर मस्त असा हा ठेचा परतवून परतवून घेऊयात. लसण मस्त लाल लालसर होईपर्यंत चांगलं परतवून परतवून घ्यायचं आणि मस्त अशी चरचरीत फोडणी झाली की त्यानंतर आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद, सोबतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि मस्त अजून पुन्हा काही सेकंदांसाठी हे परतवून घेतलं. आणि त्यानंतर आता यात घालूया घोसावीच्या फोडी किंवा गिलक्याच्या फोडी. अजिबात इथे कुठेही पाण्याचा वापर न करता आपण बनवतोय तरीसुद्धा या भाजीला पाणी सुटतं. आत्ताच यावरच या फोडींवरच चवीनुसार मीठ घातलं आणि मध्यम आचेवर एकसारखे मिक्स करूयात. चांगल्या चुरचुरीत फोडणीमध्ये परतवून परतवून घेऊयात. आता गॅस अजून थोडासा मोठ्या आचेवर केला आणि मोठ्या आचेवर करून एकसारखी ही भाजी परतवून परतवून घेऊयात. मिठामुळे थोडंसं पाणी सुटतं. आत्ताच सर्व मी चवीनुसार मीठ घातलं आणि दोन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली. तर हे पहा, अर्धी भाजी आपली इथे शिजली आहे. तर मस्त अशी ही घोसावी शिजत आली आहे. अजून मी एक दोन मिनटं चांगलं परतवून परतवून घेतलं. आता भाजी आपण तपासून पाहूयात कितपत शिजली तर. तर हे पहा, पूर्ण भाजी आपली इथे शिजून गेली. मस्त घोसावी मऊसूत अशी शिजली आहे. आता दोन मिनटं मंद आचेवर अजून अशीच राहू देऊयात आणि त्यानंतर आता यात घालूया एक चमचा एवढे दाण्याचा कूट. एक ते दोन चमचे दाण्याचं कूट घातल्यावर अजून मध्यम आचेवर मस्त अशी परतवून परतवून घेऊयात. चांगला दाण्याचा कूट यात मिक्स करून घेऊयात आणि एक मिनटं अशीच ठेवल्यानंतर मंद आचेवर आता यात घालूया चिरलेली कोथिंबीर आणि गॅस आता बंद करूयात. आणि मस्त अगदी साध्या सोप्या पद्धतीने चमचमीत कमीत कमी साहित्यात आपली घोसावीची भाजी तयार आहे. सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा झटपट तयार होते. कमीत कमी साहित्यात कमीत कमी मसाल्यात अगदी पटकन ही भाजी बनवून तयार होते. जेवढे कमीत कमी साहित्यात कमीत कमी मसाल्यात ही भाजी बनवली तेवढी चव लागते. खूपच जास्त मसाले घातले तर मग भाजीची चवही थोडीशी कमी होते. तर मुळातली जी भाजी आहे तिची चव आली पाहिजे म्हणून अगदी कमी साहित्यात मस्त अशी या भाजीची चव लागते. एकदा या पद्धतीने करून पहा. टिफिनसाठी पटकन तयार होते. चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.